अ, गाणं सादर करण्यापूर्वी अ, थोडंसं बोलू इच्छितो की हे जे गाणं आहे ते अ, अजय अतुल यांचं एक गाणं आहे. पण हे गाणं सांगण्याआधी मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की या गाण्यात मी एक कविता ॲड केली आहे. त्या कवितेचा भावार्थ असा आहे की जिंकणारा जो माणूस असतो ना, तो कितीही काहीही झालं ना तरी तो जिंकतोच. त्याच्या आयुष्यात कितीही संकट आली, कितीही मोठं वादळ आलं तरी ज्याला जिंकायची इच्छा असते तो पुढे जाऊन जिंकतोच. तर या गाण्याच्या मध्येच मी ह्या क- काही कवितांच्या ओळी आपल्यासमोर देखील सादर करणार आहे, तर आवर्जून ऐकायच्या आहेत. धन्यवाद. जिंकणारा जिंकतो, जिंकणारा जिंकतो तो कधीच हरत नाही, कारण त्याचा प्रवास कारण त्याचा प्रवास कायम चालू असतो. जिंकणारा जिंकतो तो कधीच हरत नाही. कष्ट, पराक्रम, समाधान यांच्या सोबती तो असतो. जिंकणारा जिंकतो तो कधीच हरत नाही, तो कधीच हरत नाही. होणारा होतला जाणारा जातला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. हो होणारा होतला जाणारा जातला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही माणसाची गर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला. सोडू दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, राग संपदा पहाट होई
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. प्रवासात प्रवासात त्याच्या अनेक अडचणी येतात, परंतु तो कधीच डगमगत नाही. लढतो, पडतो, धडपडतो, पण कधीच एका जागेवर थांबत नाही. कारण जिंकणारा जिंकतो तो कधीच हरत नाही, तो कधीच हरत नाही. थांबला थांबला तरी लढण्यासाठी पुन्हा तयार होतो. स्वतःमधील आत्मविश्वासाला तो स्मरतो. आव्हान किती मोठं असलं तरी माघार घेणे त्याच्या शब्द कोशात नाही. कारण जिंकणारा जिंकतो तो कधीच हरत नाही, तो कधीच हरत नाही, तो कधीच हरत नाही.
हो फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा, सपाने रातीला धरत येटीला कशी रे सुटावी आशा. हो फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा, सपाने रातीला धरत येटीला कशी रे सुटावी आशा. अवसेची रात नशिबाला, पुनवेची गाठ पदराला, होईल पुनव मनाशी जागव थकून जाऊ नको, येईल मुठीत तुझ्याही आभाळ माघार घेऊ नको, उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको. साध घाली दिस उद्याचा नव्याने इसर गजाल कालची रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला.
होऊ दे जरा उशीर सोडतोस काय धीर, वाट संपता पहाट होई रे. हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. जिंकणारा जिंकतो, तो कधीच हरत नाही, तो कधीच हरत नाही. धन्यवाद.